नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण जाणून घेणार आहोत आज दिवसभरात घडलेल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी. पण सुरुवातीला हेडलाइन्स.
हेडलाइन्स प्रायोजक Sofa Factory, the complete living solutions under one roof.
महाविकास आघाडीतील आणखी 20 आमदार फुटण्याची शक्यता. शिंदे फडणवीस सरकारकडे 184 आमदार असल्याचा बावनकुळेंचा दावा. भाजपच्या दाव्याची भुजबळांकडून खिल्ली. विधिमंडळात बाळासाहेब ठाकरेंच्या तैलचित्राच्या अनावरण कार्यक्रमाचं ठाकरेंच्या कुटुंबाला निमंत्रण. विधानसभा अध्यक्षांची माहिती. uddhav thackeray उपस्थित राहणार का, उत्सुकता. मुंडेंचा आवाज राजकारणात कोणी दाबू शकत नाही. जिथं जातो तिथं आम्हाला प्रसिद्धी मिळते. खासदार प्रीतम मुंडेंची जोरदार टोलेबाजी. मोदी आणि शहा माझे नेते. बीडमधल्या जाहीर कार्यक्रमात पंकजा मुंडेंचं वक्तव्य. कार्यक्रमाला मला आणल्यानं बावनकुळेंना त्रास होईल. पंकजा मुंडेंचा रोख नेमका कुणाकडे, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. दारं खिडक्या बंद केल्या तर घर फुटत नाही. सत्यजित तांबेंवरून भुजबळांचा काँग्रेसला खोचक टोला. तर भुजबळ नाशिकचे आहेत, त्यांना सगळं माहीत, पटोलेंचं प्रत्युत्तर. मविआच्या काळात इकडच्यांना दावोसला नेऊन त्यांच्याशी MOU केला. दावोसमधील गुंतवणुकीवर टीका करणाऱ्यांवर मुख्यमंत्र्यांचा हल्लाबोल. सातारकर घेत असलेला ऑक्सिजन आपणच घेऊन येतोय, आता एवढंच उदयनराजेंकडून ऐकायचं बाकी. आमदार शिवेंद्रराजेंची खासदार उदयनराजेंवर खरमरीत टीका. महाराष्ट्र पोलिसांचं दहशतवादी हल्ल्याविरोधातलं मॉक ड्रिल वादात. मॉक ड्रिलमध्ये संशयितांच्या घोषणांवर मुस्लिमांचा आक्षेप. कुस्तीत कुणीही जातीपातीचं राजकारण करू नये, अजित पवारांचं आवाहन. सिकंदर शेखवरून काही जणांनी केलेलं द्वेषाचं राजकारण चुकीचं असल्याचं अजितदादांचं वक्तव्य. बागेश्वर धामचे धीरेंद्र कृष्ण आणि अनिस यांच्यातला वाद वाढला. श्याम मानव यांना इतर धर्मातील अंधश्रद्धा दिसत नाहीत का, भाजप आमदार मोहन मतेंचा सवाल.
मुलुख महाराष्ट्र.